यशवंत पार्क रमणमळा येथील चिन्मय संदीप कुलकर्णी यांनी इंडियन मिलिटरी अकॅडमी डेहराडून येथून एक वर्षाचे सैन्य दलाचे प्रशिक्षण पूर्ण केले. त्याची निवड भारतीय सैन्य दलात लेफ्टनंटपदी झाली आहे. लवकरच तो लेह येथे देशसेवेत रुजू होणार आहे. चिन्मय याने दहावीपर्यंतचे शिक्षण स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या new model English school, Tarabai park येथून पूर्ण केले. त्यानंतर प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊसच्या न्यू पॉलिटेक्निकमध्ये इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशन विषयात डिप्लोमा केला. व्ही आय टी कॉलेज पुणे येथून इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशनमधून बी टेक केले. त्याला आई मनीषा कुलकर्णी, वडील संदीप कुलकर्णी यांचे पाठबळ व प्रोत्साहन लाभले आहे. तो घरी आल्यानंतर त्याचे जंगी स्वागत करण्यात आलं. चिन्मयच्या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी स्पीड न्यूज ट्वेंटी फोर चॅनेलला सबस्क्राईब करा.